तर चला, बऱ्याच दिवसापासून घरातले व्हिडिओ काय तुमच्यापर्यंत येत नव्हते. दोन तीन दिवस गेले लग्नामध्ये, नंतर मी आता आले घरी आणि घरची चालू आहे आता सकाळी दादाची दादूच्या डब्याची तयारी. त्याला न्यायची आहे आज मॅगीच्या शेवया, गव्हाच्या आहे, पौष्टिक असत्या त्या. भाजी पोळी खाऊन पण कंटाळा येतो. मग तो बोलला आई मला मॅगीच्या शेवया दे, तर मी मॅगीच्या शेवया आणि लगेच स्वयंपाक करून घेते. मला जायचं आहे लगेच वावरात पावडर मारायला. चार पाच दिवसापासून पावडर नाही, वावरात लक्षच दिलं नाही. आता ला वावरातले कामं सुरू करायचे. आणि तर चला, झाला आहे माझा स्वयंपाक. तर माझा स्वयंपाक वगैरे झाला आहे आणि आता मी आले वावरात जिप्सोला पावडर मारायला. छाटणी केलेले झाडं होते, त्यांना पावडरची खूप आवश्यकता होती आणि लगेचच आम्ही दोघांनी, मिस्टरांनी मी पावडर मारून घेतली. प अर्धा निम्माच प्लॉट छाटलेला आहे, पूर्ण नाही छाटलेला, कारण हे आम्हाला मागं पुढं घ्यायचं आहे, कारण की सगळे एकखटी आलं ना खूप फुलांचे पण नुकसान होते आणि खूप म्हणजे ना माल एकदम जास्त ओव्हरलोड होऊन जातो. त्यामुळे आम्ही निम्मं छाटले, अजून निम्मं छाटायचे. जे छाटले त्याला आम्ही पावडर मारतोय. बघू शकता मुळापर्यंत पावडर गेली पाहिजे, अशा प्रकारे पावडर मारायची आम्हाला. आणि एका साईडने मिस्टर पण तिकडे मागं मारू राहिले, कारण नळ्या दोन केलेल्या आहे ना, एक खा खांडात दुसरी आणि दुसऱ्या खांडात दुसरी, अशा प्रकारे. तर इथं मी मोठे मोठे कपडे धुतले, थोडेसे सतरंजा सतरंजान ते खूप खराब झाल्या होत्या, त्याच्यामुळे मी कपडे धुतले आणि भक्तीला झोपवले. आता बाकी तर पडवी पण खूप घाण घाण झाली होती, मग सगळं आवरलं, पावडर मारून झाली. मग आता मी लगेचच पडवी धुवून घेते आणि मला घरं पण पुसायचे. तर सगळं इथून तिथून मी स्वच्छ केलं आणि खूप सकाळपासून माझी खूपच आज कामाची धावपळ झालेली आहे. आणि तर आता माझे भक्ती पण मध्ये मध्ये येऊ राहील, तुम्हाला भक्ती पण बघायला भेटेल. आणि मिस्टर बोलले खालच्या वावरात पण पावडर मारायची आहे, तर हे धुवून झालं का मला लगेच तिकडे पावडर मारायला जायचं आहे. आणि बघू शकता मी डोकं पण आज घातलेलं नाही आणि खरं सांगू का वेळच नाही भेटला, कामाची सारखी दाटी चालू आहे. तर जर कुठं आपण दोन तीन दिवस जरी गावाला गेलो आणि ये जाय जरी केली, आम्ही काही जवळच होतो जाणोरी, इथं लग्न कार्याला गेलो होतो, पण मग घर सु सगळं खराब होऊन गेलं होतं, लक्ष नव्हतं दोन तीन दिवसापासून. आता मी सगळं स्वच्छ आवरलं आहे, झ घरं पुसून घेतले, झटकून झुटकून सगळे कपडे वगैरे निम्मे शिम्मे धुतले, आज पडवी धुतली. आणि कसं वाटतंय नक्कीच मला सांगा. छोटंसं घर पण व्यवस्थित ठेवलं पाहिजे. मी आले होते पॉली हाऊसमध्ये, कारण पावडर संपली, मिस्टर खालच्या वावरात पावडर मारते, मग थोडंसं त्याच्यामध्ये पाणी वतायचं होतं. मग अवधूत बोलला आई चाल मी पण येतो. अवधूत पाणी वतायला आला आणि त्याला मी तो म्हणे मला पण व्हिडिओ दिसायचे, मग कॅमेऱ्यात त्याला मी प हे केलं आणि तो बघा आला आहे आता दबडं घेऊन आणि टिपडं भरलेलं होतं त्याच्यातून पाणी वतायचं, म्हणजे चार पाचच गल्ले राहिल्या ना, मग त्याच्यामुळं थोडंसं पाणी त्याच्यामध्ये ॲड करायला लागतं आणि थोडीच पावडर राहिली.
चला तर माझं सगळं घरातलं काम आवरलंय, बाहेरचं आवरलंय, सगळं स्वच्छ केलंय. आणि आता आज आहे गुरुवार बाजार, त्याच्यामुळं बाजाराला मिस्टर गेलेले आणि आल्यावर मग भाजीपाला ते भरायचं, स्वयंपाक करायचा, भरपूर असे परत संध्याकाळचे पण काम आहे मला. आणि आता मी फ्रेश होते, हातपाय धुते, स्वयंपाक करते, दिवाबत्ती करते. तर चला इथंच माझ्या व्हिडिओची एंड करते. परत भेटेल मी तुम्हाला नंतर उद्याच्या व्हिडिओमध्ये. तवर सगळ्यांना बाय बाय.